आषाढी वारीचा सोहळा बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंढरपुरात पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून पंधरा लाखांहून अधिक भाविक पंढरपुरात येतात. प्रत्येक भाविक वारकऱ्यांची काळजी घेत चोवीस तास पालखीसोबतच दक्ष असणारे सोलापुरातील आयएएस अधिकारी सध्या वारकऱ्यांच्या वेशात दिसून येत आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे व सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक शिरीष कुमार सरदेशपांडे यांनी पालखी सोहळ्यात भजन भारुडाचा आनंद घेतला. पायी चालत चालत भक्तिरसात चिंब झालेले सोलापूरचे आयएएस अधिकारी वारीत सहभागी झालेल्यांना वेळेवर सेवा सुविधा देण्यासाठीही प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहेत. पालखी मार्गांवर सोहळ्यातील वारकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधाबाबत पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथ, प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे यांच्याशी जिल्हाधिकारी, सीईओ, पोलीस अधीक्षकांनी संवाद साधून अडचणी जाणून घेतल्या. याचवेळी पालखी मार्गांवर देण्यात येत असलेल्या सुविधांची माहिती आयएएस अधिकाऱ्यांनी पालखी प्रमुखांना दिली. शुद्ध पाणी, आरोग्य सेवा, बंदोबस्त, शौचालय, राहण्याची मुक्कामाची सोय आदी विविध सेवा सुविधा वारकऱ्यांसाठी पुरवण्यात आल्या आहेत. या सेवा वेळेवर मिळतात की नाही, कोणाला काही अडचण तर नाही ना, याबाबतची विचारणा आयएएस अधिकारी सातत्याने पालखी सोहळा प्रमुखांकडे करीत आहेत. कोणत्याही अडीअडचणी येऊ नये यासाठी सोलापुरातील दोन आयएएस व एक I P S अधिकारी यांच्याबरोबरच त्यांची टीम अहोरात्र काम करीत आहे.